हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया गणेश चतुर्थीनिमित्त डेसिनेट कोकोनटपासून मौसूद असे मोदक. हे पहा, डेसिनेट कोकोनट घेतलं एक वाटी, एक वाटी घेतलं आहे. विकत भेटतं कोणत्याही शॉपमध्ये. अर्धा वाटी पिठी साखर, दूध घेतलं आहे छोटी एक वाटी, छोटी वाटी दूध पावडर, 2 चमचे तूप. हे पहा, कढई छानपैकी गरम झाली आहे. त्यामध्ये आम्ही 2 चमचे तूप घालून घेऊया आणि हे आपलं डेसिनेट कोकोनट घालून घेऊया. छानपैकी परतून घेऊया, छानपैकी भाजून घ्यायचं. हे पहा, हे मोदक खूप छान होतात, मस्त होतात. हे पहा, 2 मिनटं भाजून घेतलं, 2 मिनटं झाली आहे. 2 मिनटं भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये दूध पावडर ते पण एकजीव करून घ्यायची. हे पहा, मस्तपैकी एकजीव करून घ्यायची. पिठी साखर तुमच्या आवडीनुसार घाला पिठी साखर, किती गोड पाहिजे ती. मी एक वाटीला अर्धा वाटी घेतली. डेसिनेट कोकोनट एक वाटी आहे, अर्धा वाटी पिठी साखर, एक वाटी छोटी दूध. हे पहा, एकजीव करून घ्यायचं छानपैकी. हे पहा, 2 मिनटं झाकण मारून ठेवलं होतं, झाले 2 मिनटं. आता परतून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. हे पहा, मस्त झालं आहे आपले सारण डेसिनेट कोकोनटपासून, खूप छान झालं आहे. ते थंड होऊ दे. आता हे पहा, थंड झाले आहे, जरासं कोमट आहे. हे पहा, तूप लावून घ्यायचं. असा मोदकाचा साचा भेटतो, मोदकाचा साचा घ्यायचा, असा बंद करायचा आणि व्यवस्थित असं घालून घ्यायचं.
गच्च असं भरून घ्यायचं. हे पहा, मी सांगते तसे व्हिडिओमध्ये करा तुम्ही. हे पहा, हे पहा, असं भरून घ्यायचं छानपैकी. आरामात ओपन करायचं. हे पहा, मोदक तयार आहे. मस्त छान झाला आहे मोदक. हे पहा, सर्व मोदक करून तयार झाले आहेत. हे पहा, मस्त झाले आहे मोदक, खूप छान दिसत आहे. एक तोडून दाखवते. हे पहा, मऊसूद झाले आहेत, खूप छान झाले आहेत. तुम्ही पण नक्की करून पहा. तोपर्यंत धन्यवाद.